दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतोय आणि वाढत्या गरमीमुळे हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू होण्याच्या घटनांमध्येही वाढ झाली आहे. प्रौढ व्यक्तींबरोबरच मुले व तरुण तरुणींमध्येही हार्ट अटॅकची प्रकरणे वाढल्याचे समोर येत आहे. अशीच एक घटना यूपीमधील मेरठ जिल्ह्यातून समोर आली आहे. येथे लिसाडी गेट पोलीस ठाणे क्षेत्रातील अहमदनगरमध्ये चुलत बहिणीच्या हळदीत एका तरुणीचा अचानक मृत्यू झाला. तरुणी काही मैत्रिणींसोबत आपल्या चुलत बहिणीच्या हळदी कार्यक्रमात डान्स करत होती. डान्स करताना अचानक ती जमिनीवर कोसळते व त्यातच तिचा मृत्यू झाला. यावेळी तिच्यासोबत डान्स करणाऱ्या मुलींनी आरडाओरडा करून नातेवाईकांना बोलावले. तरुणीला तत्काळ जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले. तेथे डॉक्टरांनी तरुणीचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचे सांगितले. तरुणी डान्स करताना जमिनीवर कोसळतानाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तरुणीच्या मृत्यूने लग्न घरावर शोककळा पसरली आहे. ही घटना लिसाडी गेटच्या अहमदनगर गल्ली नंबर 22 मधील आहे. येथे राहणाऱ्या आफताब यांच्या मुलीचे रविवारी लग्न होते. यापूर्वी त्यांच्या घरात हळदीचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी घरात नाच गाण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. नवरीची चुलत बहीण रिमशा गल्लीतील तरुणींसोबत डान्स करत होती. रिमशा डान्स करताना अचानक जमिनीवर कोसळली. रिमशा जमिनीवर कोसळताच मुली आरडाओरडा करू लागल्या. त्यांनी तिला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र रिमशा उठली नाही. नातेवाईकांनीही रिमशाला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिच्या शरीरातून कोणतीच हालचाल दिसत नव्हती. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. डॉक्टरांनी सांगितले की डान्स करताना रिमशाला हृदयविकाराचा झटका आला होता, त्यातच तिचा मृत्यू झाला. रिमशाच्या मृत्यूची बातमी ऐकताच तिच्या कुटुंबियांनी आक्रोश केला व लग्नाचा कार्यक्रम स्थगित केला. तरुणी डान्स करताना काही लोक तिचा व्हिडिओ बनवत होते, जो आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते की युवती डान्स करताना अचानक जमिनीवर पडते. पोलिसांनी सांगितले की नाचताना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने तिचा मृत्यू झाला. कुटुंबाने कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यास नकार दिला.